लाला टांगेवाला, लाल टांगा घेऊन आला लाला टांगेवाला. ऐका लाला गातो गाणे लाला लाला ला. सदरा लाले लाल त्याची विजार लाले लाल, टोपी लाले लाल त्याचा गोंडा लाले लाल, लाले लाल लाले लाल गोंडा उडवीत आला टांगेवाला. ऐका लाला गातो गाणे लाला लाला ला. कसा ला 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 ला. टांगा लाले लाल त्याचा घोडा लाले लाल, टांगा लाले लाल त्याचा घोडा लाले लाल, लगाम लाले लाल त्याची चाबूक लाले लाल, लाले लाल चाबूक उडवीत आला टांगेवाला, लाले लाल चाबूक उडवीत. ऐका लाला गातो गाणे लाला लाला ला. परकर लाल नेसून आली लीला बोली त्याला, परकर लाल लाला लाला नेरे मला माझ्या गावाला, लाला लाला नेरे मला गावाला. लीला बसली टांग्यामध्ये टांगा चालू झाला.
टांगा सुरू झाला,
टांग्यासारखा
टांगा सुरू झाला, ऐकायला लागा
ऐका लाला गातो गाणे लाला लाला ला. झाडे लाले लाल
झाडे लाले लाल, लाले लाल.
त्याची फुले झाडे लाले लाल त्याची फुले लाले लाल, रस्ता लाले लाल त्याचा धुरळा लाले लाल, लाले लाल धुरळा उडवीत आला टांगेवाला.
म्हणा की मोठ्याने.
ऐका लाला गातो गाणे लाला लाला ला.
ऐका लाला गातो गाणे ला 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 ला. ऐका लाला गातो गाणे ला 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 ला. ऐका लाला गातो गाणे ला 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 ला.